नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शहापुर पोलिसांची मोठी कामगिरी, गंभीर गुन्ह्याचा यशस्वी तपास, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत शिंदे यांचा सन्मान. शहापूर तालुक्यातील शहापूर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात घडलेल्या एका गंभीर गुन्ह्याचा यशस्वी तपास करत आरोपींना अटक करणाऱ्या सहाय्यक पोलीस श्रीकांत शिंदे यांना पोलीस अधीक्षक कार्यालय ठाणे ग्रामीण यांच्याकडून गौरव करण्यात आला. सदर गुन्हा अत्यंत संवेदनशील स्वरूपाचा असून त्यामध्ये पोलिसांनी जलद कारवाई करत आरोपींचा शोध घेतला. तपासादरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली शहापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी अत्यंत शिस्तबद्ध आणि तंत्रशुद्ध पद्धतीने तपास केला. या उल्लेखनीय कामगिरीमुळे ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या सर्व अधिकाऱ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. शहापूर पोलीस ठाण्याच्या या उत्कृष्ट कामगिरीमुळे संपूर्ण तालुक्यात त्यांचे कौतुक केले जात आहे. स्थानिक नागरिकांनीही पोलिसांच्या तत्परतेचे व कार्यक्षमतेचे स्वागत करत त्यांचे आभार मानले आहेत. iNews अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.